आता आपण ही कोळंबी साफ करून घेतलेली आहे आणि त्यातून आपण काळा धागा काढलेला आहे. आता आपण कोळंबी धुवून घेतलेली होती, त्यात पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा आगूळ टाकलेला आहे कोकमाचं आणि त्याला आपण चांगलं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आता आपण त्याला चांगलं मॅरिश मॅरिनेशन करून घेतलेलं आहे. आता त्याला दहा मिनटं झाकून ठेवा. काय घेतले आहेत थोडी कोथिंबीर, अद्रकचा म्हणजे आल्याचा एक तुकडा आणि मिरची. आता इथे आपण खलबत्ता घेतलेला आहे, त्यात आपण आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर टाकून त्याचं बारीक वाटण करून घेऊया. आता आपण हे सगळं कापून वगैरे वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची ह्याचं वाटण आहे, ते खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं आहे. खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही वाटू शकता. आणि एक कांदा आणि टोमॅटो मध्यम आकाराचे कापून घेतले वाटण तयार करण्यासाठी आणि हे बारीक चिरलेला कांदा आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवली आहे, ती चांगली आपण तापवून घेतली आहे. आता त्यात आपण अर्धा चमचा तेल टाकून घेतलेला आहे. आता त्यात आपण मध्यम आकाराचा कांदा टाकलेला आहे, ते चांगलं परतवून घ्यायचं. मग त्यात टोमॅटो टाकायचा, तोही चांगला परतवून घ्यायचा. आता कांदा टोमॅटो हा चांगला शिजला आहे, त्याला आपण एका डिशमध्ये काढून थंड करून घेऊया. मग त्याचं वाटण तयार करूया. अशा प्रकारे हे डिशमध्ये काढून घेतलेले आहे, ते आपण थंड करून घेऊया. परत कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्यात आपण अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरा टाकलेला आहे. त्यात आपण आता आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर केलेलं वाटण टाकून घेऊया. आता आपण ते वाटण टाकून घेतलेलं आहे, त्याला आपण चांगलं असं परतून घेऊया. ते चांगलं परतून झाल्यावर त्यात बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आपल्याला. आता आपण त्यात कांदा ॲड केलेला आहे, त्याला आपण चांगलं कांदा आणि वाटण चांगलं शिजवून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे.
आता आपण तेलामध्ये कांदा टोमॅटो मगाशी शिजवून घेतलेला मध्यम आकाराचा, त्याचं वाटण तयार करून घेतलं आहे. हे बघा, थोडंसं ग्रेव्ही टाईपमध्ये जाडसर पातळ वाटण करून तयार करून घेतलेलं आहे. ते आता आपण या कढईमध्ये ओतायचं आहे कांदा टोमॅटोमध्ये. आता आपण हे त्या वाटणामध्ये मी आता हळद पाव चमचा, एक आणि अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकला आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही दोन चमचे लाल तिखट टाकू शकता. आता मसाले वगैरे टाकलेला आहे आपण. आता त्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे मसाल्याला आणि वाटणाला. बघू शकता तुम्ही, असं एकजीव चांगलं करून घ्यायचं आहे मसाला. आता मी वाटणासोबत बटाटाही टाकलेला आहे, एक बारीक चिरलेला. तुम्हाला नाही आवडत तर तुम्ही ते स्किप करू शकता. आता आपण त्याला वाटणाला आणि बटाट्याला चांगलं परतून एकजीव करून घ्यायचं आहे. त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवायचं आपल्याला आहे. बघा वाटण किती सुंदर आणि सुरेख दिसते. हे बघा शिजतंय. आता त्यात आपण ही मॅरिनेट केलेली कोळंबी टाकायची आहे. पूर्ण कोळंबी आपण त्यात टाकायची आहे. ही कोळंबी आणि मसाला एकजीव करून घ्यायचा आपल्याला.
चांगलं कसं एकजीव करून घेतलं. आता त्यात आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. चला आपण आता यात अर्धा चमचा मीठ घालूया, म्हणजे चवी. आता त्यात आपण चवीपुरतं हे मीठ घातलेलं आहे. आता ते एकजीव करून घ्यायचे आपल्याला. सुगंध असा पसरलेला आहे. आता त्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यात अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जास्त टाकायचं असेल तर, तुम्हाला जास्त ग्रेव्ही टाईप पाहिजे म्हणजे ग्रेव्ही टाईप, तर तुम्ही थोडं अजून पाणी टाकून शिजून घ्या. तर हे चांगलं एकजीव केलेलं आहे. आता त्यात मी अर्धा ग्लास पाणी आता त्यात अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे. आता परत त्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता त्यात आपण कोथिंबीर चांगल्या पद्धतीत धुवून बारीक चिरून टाकलेले आहे. आता त्याला शिजू द्यायचं चांगलं कोळंबीला. हे बघा, मी गॅस फास्टच ठेवला आहे शिजण्यासाठी. त्याला झाकून ठेवलं आहे शिजण्यासाठी चांगल्या प्रकारे. बघू शकता बघू शकता तुम्ही आपला kolambi रस्सा तयार झालेला आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. हे बघा गाईस, आपला kolambi रस्सा तयार झालेला आहे. किती सुरेख आणि अप्रतिम दिसतोय बघा.